महर्षी वाल्मिकींनी लिहिलेल्या रामायणामधील खूपशा गोष्टी आपल्याला माहीत आहेत, पण खूप छोट्या छोट्या अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाहीत. याच गोष्टी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहत आहात किलबिलClub. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एक, वाल्मिकी रामायणामध्ये चोवीस हजार श्लोक आहेत. प्रत्येक हजार श्लोकामधील पहिले अक्षर एकत्र केले की गायत्री मंत्र बनतो, जो चोवीस अक्षरांचा आहे. दोन, महर्षी वाल्मिकींनी संस्कृतमध्ये रामायण लिहिले. याच रामायणाचे वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या काळात भाषांतरे केली गेली आहेत. जगात जवळपास तीनशे पेक्षा जास्त रामायणाचे प्रकार उपलब्ध आहेत. हिंदीमध्ये कमीत कमी अकरा, मराठीत आठ, बांगलामध्ये पंचवीस, तामिळमध्ये बारा, तेलुगूमध्ये बारा तसेच उडियामध्ये सहा रामायणे पाहायला मिळतात. हिंदीत तुलसीदासांनी लिहिलेल्या श्रीरामचरितमानसला विशेष स्थान आहे. तसेच महाराष्ट्रात संत एकनाथांचे भावार्थ रामायण प्रसिद्ध आहे. या रामकथांमध्ये आनंद रामायण, अद्भुत रामायण, कंब रामायण, अध्यात्म रामायण, भुशुंडी रामायण, राधेश्याम रामायण असे अनेक प्रकार आहेत. तीन, रामायणात सात प्रकरण आहेत, त्याला कांड असे म्हणतात. पहिले बालकांड. या भागात रामाचा जन्म, बाल्यजीवन आणि वनवासी होण्यापूर्वीचे अयोध्येतील जीवन, विश्वामित्रांनी श्रीरामांना राक्षसांचा संहार करण्यासाठी वनात नेणे, सीता स्वयंवर अशा घटनांचा समावेश आहे. दुसरे आहे अयोध्याकांड. या भागात कैकेयीमुळे रामास मिळालेला वनवास, दशरथ राजांचा मृत्यू अशा घटनांचा समावेश आहे. तिसरे आहे अरण्यकांड. वनवासातील रामांचे जीवन, सीतेचे अपहरण असे या भागात सांगितले आहे. चौथे आहे किष्किंधा कांड. सीतेच्या शोधात Ram किष्किंधा राज्यात येतात. त्यांची सुग्रीव, हनुमान यांच्याशी झालेली भेट, वानरसेनेचे सीतेला शोधण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न या घटना यात आहेत. पाचवे आहे सुंदरकांड. या भागात हनुमानांचे सविस्तर वर्णन करण्यात आले आहे. हनुमानांचे दुसरे नाव सुंदर असेही आहे, त्यामुळेच या कांडास सुंदरकांड असे नाव आहे. हनुमानांचा समुद्र लांघून लंकेत प्रवेश, लंका दहन, माता सीता अशोकवाटिकेत असल्याची बातमी श्रीरामांना सांगणे अशा घटनांचा यात समावेश आहे. सहावे आहे युद्धकांड. या भागात Ram रावण युद्ध, रावण वध, श्रीरामांचे अयोध्येस पुनरागमन, श्रीरामांचा राज्याभिषेक अशा घटना आहेत. सातवे आहे उत्तरकांड. या भागात श्रीरामांनी सीतेचा केलेला त्याग, लवकुशचा जन्म, रामावतार समाप्ती यांचे वर्णन आहे.
चार. श्रीरामांना एक मोठी बहीणही होती, तिचे नाव होते शांता. या व्हिडिओची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही सविस्तर पाहू शकता. पाच. भगवान Ram हे विष्णूंचे अवतार होते आणि त्यांचा भाऊ भरत हा सुदर्शन चक्र, तर शत्रुघ्न हा शंखशैल आणि लक्ष्मण हे शेषनागाचे अवतार होते. सहा. देवी सीता ही जनक राजाची नाही तर भूदेवीची मुलगी होती. ती पृथ्वीवर देवी लक्ष्मींचा अवतार होती. सात. संपत्तीचे देव कुबेर हे रावणाचे सावत्र भाऊ आहेत. रावणाने त्यांना हरवून लंका काबीज केली होती. आठ. लक्ष्मण हे चौदा वर्ष झोपले नव्हते, त्यामुळेच त्यांना गुदाकेश म्हणतात. या संदर्भातील व्हिडिओ चॅनेलवर आहे, तुम्ही पाहू शकता. नऊ. जेव्हा रावण महादेवांचे दर्शन घेण्यासाठी कैलाश पर्वतावर गेला तेव्हा त्याला नंदीने दरवाजावरच थांबवले. त्यावेळी रावणाने त्यांची मस्करी केली. त्यामुळेच रागात नंदीने त्याला शाप दिला की तुझ्या राज्याचा नाश प्राण्यांच्याच हस्ते होईल, आणि हा शाप पुढे वानर सेनेने पूर्ण केला. दहा. श्रीरामांना लक्ष्मणांना मृत्यूदंड द्यावा लागला होता. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. अकरा. शंकरदेवांना प्रसन्न करण्यासाठी रावणाने स्वतःचे शिर कापले होते. अशा प्रकारे त्याने दहा वेळा आपले शिर कापले होते. हेच दहा शिर त्याला शंकराने परत केले होते. बारा. लक्ष्मणांनी झोपडीच्या चारी बाजूला सीतेच्या रक्षणासाठी मारलेली लक्ष्मण रेखा तर सर्वांना माहीतच आहे, पण या घटनेचा उल्लेख वाल्मिकी रामायणामध्ये आणि श्री रामचरितमानसमध्ये सुद्धा नाही आहे. परंतु रामचरितमानसच्या लंकाकांडमध्ये रावणाची बायको मंदोदरी हिने या गोष्टीचा उल्लेख केला आहे. तेरा. नारद मुनींनी श्रीराम आणि हनुमान यांच्यात युद्ध लावून रामनामाचा महिमा संपूर्ण जगास सांगितला होता. या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. चौदा. जेव्हा रामसेतू बनवला जात होता तेव्हा एक खार सुद्धा रामसेतू बनवण्यासाठी आपले योगदान देऊ इच्छित होती. तिने तेव्हा छोटे छोटे दगड उचलून आणले. हे पाहून काही माकडे तिच्यावर हसली, त्यामुळे ती दुःखी झाली. तेव्हा श्रीरामांनी तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. त्या दिवसापासूनच खारीच्या पाठीवर रेषा आहेत असे म्हणतात. पंधरा. रावणाला माहीत होते की श्रीरामांकडूनच तो मारला जाईल. रावणाला सीतेच्या अपहरणानंतर त्याच्या भावांनी आत्मसमर्पण करण्याचा सल्ला दिला, पण रावणाने आत्मसमर्पण करण्याचे नाकारले आणि श्रीरामांच्या हाताने मोक्ष मिळावा अशी इच्छा प्रकट केली होती. सोळा. रावणाचे वडील ऋषी विश्रवा यांनी त्याचे नाव दशग्रीव असे ठेवले होते. दहा तोंडांमुळे त्याला दशानन असेही म्हणत.
वाल्मिकी रामायणातील उत्तरकांडमधील कथेनुसार भगवान शंकरांनी त्याला रावण हे नाव दिले. जेव्हा रावणाने एकदा कैलाश पर्वत भगवान शंकर आणि माता पार्वतीसह उचलण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भगवान शंकरांनी पर्वताला आपल्या अंगठाने जोरात दाबले. त्यामुळे रावणाचे हात पर्वताखाली चिरडले गेले. वेदनेमुळे दशानन मोठ्याने ओरडू लागला. त्यामुळे तिन्ही लोक हादरले. त्यानंतर रावणाने शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची स्तुती केली. तेव्हा भगवान शंकरांनी त्याचे हात मुक्त केले आणि त्याला रावण हे नाव दिले. रावणाचा शाब्दिक अर्थ जोरात गर्जना करणे असा आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.